Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. खंडणी प्रकरणात अटक असलेला आरोपी वाल्मिक कराड सध्या बीड शहर पोलीस ठाण्यात CID कस्टडीमध्ये आहे. या दरम्यान पोलीस ठाण्यात बुधवारी 5 कॉट आणल्या गेल्यामुळे या कॉटची चर्चा होऊ लागली आहे. या कॉट संदर्भात पोलीस अधिकाऱ्यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. बीड शहर पोलीस ठाण्याची नूतन इमारत असून या इमारतीत पोलीस अधिकारी, गार्ड यांच्या सुविधांचा अभाव आहे. त्यातच वाल्मिक कराड येथील ठिकाणांच्या कस्टडीत असल्याने तेथे कार्यरत असलेल्या गार्डने मागणी केल्याप्रमाणे हे कॉट दिले गेले असल्याचं पोलीस अधीक्षक सचिन पाडकर यांनी सांगितलं आहे. चोपडा तालुक्यात मोठ्या प्रमाणात हरभरा लागवड करण्यात आलेली आहे. गेल्या आठवड्यात ढगाळ वातावरण आणि काही भागात पाऊस असल्याने वातावरणातील बदलामुळे रोगाचा आणि अळीचा प्रादुर्भाव पिकांवर झाला असल्याने शेतकऱ्यांचा फवारणीचा खर्च वाढलेला आहे. तसेच काही भागांमध्ये तण वाढल्याने शेतकरी कोळपणी करून तसेच मजुरांच्या साहाय्याने नोंदणी करण्यात मग्न दिसत आहेत. नववर्ष स्वागत आणि पोलीस रायझिंग डेचे औचित्य साधून आज घाटकोपरमध्ये मुंबई पोलिसांनी लाखो रुपयांचे मोबाईल मूळ मालकांना परत केले. गेल्या वर्षभरात घाटकोपर पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरीला गेलेल्या अथवा हरवलेले सुमारे 300 मोबाईल, ज्याची किंमत 38 लाख रुपये इतकी आहे. हे मोबाईल अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून हस्तगत केले होते. गुजरात, उत्तर प्रदेश, झारखंड, बिहार, पश्चिम अशा विविध राज्यातून विशेष पथके तपास करून ही मोबाईल परत मिळवली आहेत. परिमंडळ 7चे उपायुक्त विजयकांत सागर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश काळदाते, पोलीस निरीक्षक दीपाली कुलकर्णी यांच्या हस्ते हे मोबाईल आज मूळ मालकांना परत करण्यात आले. नागपुरातील कपिल नगर पोलीस स्टेशन हद्दीत आई वडिलांची मुलानेच हत्या केल्याची घटना घडली आहे. काल सकाळी एका घरात पती पत्नीचे मृतदेह आढळून आले. लीलाधर डाखुळे आणि अरुणा डाखुळे अशी मृत पती पत्नीचे नावे आहेत. त्यांचा 25 वर्षीय मुलगा उत्कर्ष डाखुळे याची पोलिसांनी चौकशी केली असता त्याने कबूल केले की त्यानेच त्याच्या आई-वडिलांची हत्या केली. 26 डिसेंबरला त्याने आईचा गळा दाबून आईची हत्या केली. त्यानंतर वडील घरी आल्यानंतर त्याने चाकूने मारले. आतापर्यंतच्या तपासात कारण पुढे आले आहे की तो 6 वर्षापासून इंजिनिअरिंग करत होता, मात्र त्याचे पेपर बॅकलॉग राहत होते म्हणून आई वडील त्याला दुसरं काही करण्याचा सल्ला देत होते. त्याचा राग त्याच्या मनात होता आणि त्यातूनच त्याने हे हत्या केल्या आहेत.
कल्याण पूर्वेत 23 डिसेंबरला अपहरण करून एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करत तिची हत्या करण्यात आली होती. या मुलीचा मृतदेह 24 डिसेंबरला कल्याण नजीक असणाऱ्या बापगाव परिसरात आढळून आला. पोलिसांनी तपास सुरू केला असता यात मुख्य आरोपी विशाल गवळी असल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर आरोपी विशाल गवळी याच्या पत्नीची चौकशी केल्यानंतर तिने विशाल गवळीला यात मदत केल्याचं समोर आलंय. पोलिसांनी आरोपी विशाल गवळीला शेगाव बुलढाणा येथून अटक केली व त्याची पत्नी साक्षी गवळी हिला देखील अटक करण्यात आली आहे. आज या प्रकरणी दोन्ही आरोपींना कल्याण न्यायालयात हजर करण्यात आले होते. आरोपीच्या वकिलांनी कोर्टाकडे MCRची मागणी केली होती. मात्र न्यायालयाने आरोपी विशाल गवळी आणि पत्नी साक्षी गवळी यांना 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. विदर्भाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे संत गजानन महाराजांचे दर्शन घेण्यासाठी राज्यभरातून पायी वाऱ्या होत असतात. अशीच एक पायीवारी जालना जिल्ह्यातील वालसंगी येथून गेल्या 19 वर्षापासून शेगावमध्ये येते. यावर्षी या पालखीचे 20वे वर्ष आहे. संत गजानन महाराजांचे श्रद्धास्थान वालसावंगी ते प्रकटस्थान शेगाव अशी ही पायीवारी 1 जानेवारीपासून निघाली आहे. ही वारी आज बुलढाणामध्ये दाखल झाली असून 5 तारखेला संतनगरी शेगाव येथे पोहोचणार आहे. जालन्यात गोवंश कोंबून नेणारा आयशर ट्रक पोलिसांनी पकडला. नवीन मोंड रोडवरील पेट्रोल पंपाजवळ रात्री पोलिसांनी नाकेबंदी केली होती. मध्यरात्रीच्या वेळी एक आयशर ट्रक पोलिसांनी अडवत तपासणी केली असता त्यात 16 बैल कोंबून भरलेले आढळून आले. या प्रकरणी पोलिसांनी चालकावर गुन्हा दाखल करत सर्व गोवंशाची सुटका केली आहे. भोकरदन तालुक्यातील धावडा येथे धावडा गोद्री या मुख्य रोडवर उभ्या असलेल्या आयशर ट्रकला दुचाकी धडकून भीषण अपघात झाला आहे. यामध्ये दुचाकीस्वाराचा अपघातात जागीच मृत्यू झाला आहे. या अपघातात मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव राजू काळे आहे. या घटनेची माहिती मिळताच पारध पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष माने व त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह उत्तरी तपासणीकरिता धावडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. राज्य सरकारने जाहीरनाम्यामध्ये आश्वासन दिल्याप्रमाणे त्वरित अटी व शर्ती न लावता सरसकट कर्जमाफी करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा. शेतकऱ्यांचे मागील वर्षाचे कृषी मंत्र्यांनी मंजूर केलेले रखडलेले पीक विम्याचे पैसे तात्काळ खात्यावर जमा करावी, यासह अन्य मागण्यांसाठी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संभाजी ब्रिगेड आणि शेतकऱ्यांनी ठेचा भाकर खाऊन आंदोलन केले आहे. यावेळी शेतकऱ्यांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील केली आहे.
दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माळेगाव यात्रेला काही दिवसांपासून सुरुवात झाली आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्यासह श्री क्षेत्र माळेगाव येथे खंडोबाचे दर्शन घेतले. यावेळी लोहा कंधारचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी मनोज जरांगे पाटील यांचे स्वागत केले. माझे जुने सहकारी प्रदीप नाईक यांच्या जाण्याने त्यांच्या कुटुंबावर असलेल्या दुःखातून सावरण्याची देव त्यांना शक्ती देवो आणि त्यांच्या आत्म्यास शांती लाभो ही स्वादिच्छा व्यक्त करतो व भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, अशा प्रतिक्रिया यावेळी आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी दिल्या आहेत. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.